ईश्वर मंदिर ठाणे, कौपिनेश्वर मंदिरच्या नावानेही यास संबोधले जाते.
जय नंदी महाराज.
ठाणे रेल्वे स्टेशनपासून आठशे मीटरच्या दुरीवर मार्केट प्लेसमध्ये हिंदू भगवान शिवाला समर्पित एक मंदिर आहे. यास ठाण्याचे संरक्षक देवता मानले जाते. मंदिरातल्या मुख्य शिवलिंगास महाराष्ट्र आणि भारतातील सर्वात मोठ्या आकाराच्या शिवलिंगामध्ये एक मानले जाते.
जय नंदी महाराज.
मंदिराचे निर्माण शिलाहार राजवंशाद्वारे इसवी सन आठशे दहा ते बाराशे चाळीस दरम्यान करण्यात आले आहे.
भवती सुरेश्वरी भागीरथाचे जय देव.
सतराशे साठमध्ये रामजी महादेव बिळवलकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार आणि पुनर्निर्माण केले आहे. गर्भगृहातील आणि समोरील हॉलचे पुनर्निर्माण अठराशे एकोणऐंशीमध्ये लोकसहभागाने केले आहे.
शिवे सर्वार्थ शरण्ये. ओम नमो नारायणाय.
एकोणीसशे शहाण्णवमध्ये पुन्हा याचा जीर्णोद्धार झाला आहे.
शान्ताकारं जगद्भूषणं पद्मनाभं सुरेशं वन्दे विष्णु भवभयं हरं.
मंदिर पूर्वी मसुदा तळा म्हणजेच आजची तलावपाळीच्या तटावर होते. सध्या शिवाजी रोडमुळे हे विभागले गेले आहे. मंदिरास तीन प्रवेशद्वार आहेत. पहिले पूर्व मार्केट प्लेस, उत्तरेस भाजी मंडई, पश्चिमेस तलावपाळीकडे हे उघडते. मुख्य प्रवेशद्वारात येताच मोठ्या सुंदर नंदीचे दर्शन होते.
सर्वमंगल भवती सुरेश्वरी भागीरथाचे जय देव.
मुख्य देवता मंदिरात शिवलिंग बारा फूट व्यास आणि पाच फूट उंचीचे आहे. मंदिर परिसरात राम, हनुमान, शीतलादेवी, कालिका माता, उत्तरेश्वर, काशी विश्वेश्वर, गरुड आणि विठ्ठल, रुक्मिणी, दत्तात्रय, काळभैरव, दक्षिण, पूर्वी आणि पश्चिममुखी मारुतीरायाची देवळे आहेत.
शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी.
दरवर्षी शिवलिंग हे उंचीस वाढते. ज्या दिवशी मंदिराच्या छतास हे स्पर्श करेल त्या दिवशी प्रलय निश्चित आहे. मंदिराची वेळ आहे सकाळी सहा ते अडीच वाजेपर्यंत आणि सायंकाळी साडेतीन ते साडेनऊ वाजेपर्यंत. महाशिवरात्रीच्या दिवशी हे आहेत मुख्य नंदी, ज्यांनी इंग्रजांच्या काळात चारासुद्धा खाला होता अशी आख्यायिका आहे. आणि हे शिवाचे मुख्य लिंग आहे, ज्याचे आपण आता दर्शन घेत आहोत.
नमो मुरारी
दोन्ही बाजूस गणेशाची आणि
फेक त्याच्यात त्याच्यात टाकून दे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं.
विष्णूंची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. त्याच्या बाजूला जीवदानी मातेची मूर्ती आहे आणि मधोमध या गर्भगृहात आपण प्रवेश केल्यास हे आपल्याला शिवलिंग पाहावयास मिळते, ज्याचे दर्शन आपण घेत आहोत. त्याच्या शेजारी खंडोबाचे छोटेसे देऊळ आहे गर्भगृहात आणि छोटी छोटी दोन शिवलिंगे आहेत. पाठील दाराने आपण परत जाऊ शकतो.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्.
परत जाताच आपल्यास एक पिंपळाचे झाड ज्याची भगिनी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
ह्याच पिंपळाच्या वृक्षाची भगिनी पूजा अर्चा करतात. हे घुंबड आहे. त्याच्या शेजारी विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. बाजूला शीतला देवी आणि त्याचे दर्शन होऊन आपण उत्तरेश्वर आणि पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन घेत आहोत. मित्रांनो, पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन अतिशय शुभ मानले जातात. त्यात लक्ष्मी देवी, हनुमान आणि गणेशाची अनेक छोटी छोटी देवळे आहेत. समोर दोन नंदी, एक कासवाची पिंड आहे. हे आपण पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन घेत आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी या शिवलिंगाचे दर्शन घेतल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे आणि श्रद्धाही आहे भक्तांची. याच्या शेजारी रामाचे आणि राम परिवाराचे एक मंदिर आहे. चला तर जाऊया. हे राम परिवार, हे म्हसोबा आहेत, जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. त्याच्या शे शेजारी कालिका मातेचे सुंदर मंदिर आहे. आजीच्या समोर एक वाघाची मूर्ती आहे. बाजूला काळ भैरवाचे आणि वै वेताळाचे हे वेताळ आहेत आणि हे काळ भैरव आहेत, जे मातेच्या पिंडाचे संरक्षण करतात.
मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं सीतामदूतं आंजनेयसुतमेव शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती.
डाव्या बाजूस मारुतीरायाचे दक्षिणमुखी मंदिर आहे आणि दक्षिणमुखी मारुतीरायांचे दर्शन अतिशय शुभ मानले जाते. हे पूर्वमुखी मारुती मंदिर आहे. त्याच्याच पाठीमागे सुंदरशा गणेशाच्या देवळात आपण आलेलो आहे.
ओम गण गणपतये नमः.
त्याचे दर्शन घेऊया. तर चला तर परत दक्षिणमुखी मारुतीचे दर्शन घेऊन आपण कल्पवृक्ष आणि वशिष्ठी ऋषी आणि कामधेनू यांच्या छोट्याशा मंदिराचे दर्शन करून आता आपण आलेलो आहे दत्तात्रय महाराजांच्या मठात.
मुद्रिका मेलि कुमारी पार्वती.
हे दत्तात्रय महाराजांचे देऊळ आहे. इथेही अलोट गर्दी असते. महाशिवरात्री, श्रावणी सोमवार या कालखंडात इथे रांग रांगा लागत असतात आणि खूप गर्दी असते. हे आहेत पश्चिममुखी मारुती. हे गरुड देव आहेत, ज्यांचे मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अगदी समोर आहे आणि श्रीराम मंदिराच्या समोर पश्चिममुखी मारुतीरायांचे मंदिर आहे. हे सुंदरसे चित्र आपण पाहू शकता शिवाचे. इथे लहान मुले आपला खेळ खेळतात. अतिशय शांत परिसर आहे. हे नंदी महाराज आहेत, ज्यांनी चारा खाला होता अशी आख्यायिका आहे. आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा.